आता तुम्हाला कचोरी म्हटलं की तुम्हाला mugachi Kachori त्याचबरोबर मटार कचोरी आठवेल, पण आज आपण ना मुगाची ना मटारची, थंडीच्या दिवसामध्ये शेतामध्ये भरपूर साऱ्या तुरीच्या अशा शेंगा येतात, त्याच तुरीच्या शेंगापासून आज आपण ही कचोरी बनवणार आहोत. एकदम अशी मार्केटसारखीच खुसखुशीत आणि मस्त अशी जिभेवर ठेवताच विरघळेल अशी. तर त्यासाठी ना इथे मी एक मोठं ताट घेतलं, त्या ताटामध्ये साधारणतः 2 वाटी मैदा टाकून घेतला आहे. मैदा अगोदर स्वच्छ चाळून घेतला आणि या ताटामध्ये घालून घ्यायचा. मीठ टाकायचं भरपूर चवीपुरतं आणि ते थोडासा ओवा घेतला आहे, हातावर कुस्करून टाकायचा. तुम्हाला जर ओवा टाकायचा असेल तर टाकू शकता, पण ओव्यामुळे चव खूप छान येते, त्यामुळे नक्कीच घाला. आता यामध्ये आपल्याला साधारणतः 3 चमचे तूप घालायचे. वितळलेलं तूप इथे मी घातलं नाही आहे, जसं तसंच घातलं आहे. तूप यामध्ये टाकायचं आणि चांगलं या पिठाला लागेल इतपत आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. एकदम छान व्यवस्थितपणे मिक्स करायचं, म्हणजे असा याचा मुटका होईल इतपत आपल्याला हे छान मिक्स करायचे. तर बघा एकदम असं याचा मुटका तयार झाला, म्हणजे पीठ आपलं परफेक्ट मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं एक सैलसर पीठ मळून घेणार आहोत. जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त पातळ पण नाही, एकदम असं सैलसर मळायचं आहे. खरं सांगायचं तर ही कचोरी खायला खरंच एक नंबर लागते. थंडीचे दिवस आहेत आणि शेतामध्ये भरपूर साऱ्या अशा तुरीच्या शेंगा येतात, तर तुम्ही मटारच्या कचोरीऐवजी आणि मुगाच्या कचोरीऐवजी एकदा जर काही कचोरी करून खाऊन बघितली ना तर तुम्ही बाकीच्या सगळ्याच कचोऱ्या विसरून जाताल. तर बघा आता इथे हे पीठ मळून घेतलं, यावर एक झाकण ठेवायचं आणि साधारणतः 5 ते 10 मिनिटाला असं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण ह्या तुरीच्या दाण्याचा मस्त असा मसाला करणार आहोत. तर इथे ना मी तुरीचे शेंगा घेतले होते, त्या अगोदर सोलल्या आणि सोलल्याच्या नंतर आता एका मिक्सर जारमध्ये घालायचं आणि याला चांगलं असं ओबडधोबड मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं ओबडधोबडच फिरवायचं. ते बाजूला काढून घेतल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता एक मसाला करणार आहोत. त्यासाठी 1 चमचा जिरे, मिरची, लसूण आणि 1 चमचा इथे मी धने पावडर टाकली. धने पावडर टाकण्याऐवजी तुम्ही डायरेक्ट इथे अख्खे धने टाकू शकता. त्याचबरोबर बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घालायची आणि हे सुद्धा आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघ एकदम असं बारीक याला मी वाटून घेतलेलं आहे. आता हे जे वाटलेलं आहे ते एका वाटीमध्ये काढून घेत आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि तेलामध्ये आपण जो मसाला मिरची, धने, जिरे सगळे यामध्ये टाकून घेतले ते अगोदर यामध्ये टाकून चांगलं असं परतून घ्यायचं. छान परतले की लगेच यामध्ये हळद घालायची आणि जे मगाशी आपण तुरीचे दाणे मिक्सरला बारीक करून घेतले ते पण यामध्ये घालून घ्यायचे आणि चांगलं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. तुम्ही यामध्ये ना थोडेसे काजू किंवा मनुके देखील ॲड करू शकता जर तुम्हाला खायचे असतील तर, कारण कचोरी खाताना ते दाताखाली आले तर आणखीन त्याची टेस्ट जबरदस्त येते. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली. आता यातनं मी थोडीशी मूठभर साखर घालणार आहे. आता साखर कशामुळे माहिती का, थोडीशी गोड आणि थोडीशी तिखट चव कचोरीला यावी यासाठी, कारण मुगाची जी कचोरी असते त्यामध्ये थोडीशी गोडपण असतो, त्यामुळे ह्या कचोरी एकदम सेम मार्केटसारखी लागावी म्हणून थोडीशी साखर घातली. तुम्हाला आवडत नसेल साखर तर स्किप केली तरीही काही हरकत नाही. आता तो मसाला आपला तयार झाला आहे. मस्तपैकी असा खमंग वास सुटत होता बरं का तो मसाला तयार करत होते त्यावेळेस.
आणि जे पीठ मळून ठेवलं होतं ते पण चांगलं भिजलं गेलेलं आहे. त्याला एकदा हाताने चांगलं व्यवस्थितपणे परत मळून घ्या आणि त्याचे असे मोठमोठे पेढे एवढ्या आकाराचे आपल्याला याचे असे गोळे बनवून घ्यायचे. थोडेसे ते मी मोठेच करत आहे, तुम्हाला हवी त्या आकारामध्ये जितकी कचोरी लहान मोठी हवी त्या आकारानुसार तुम्ही ते गोळे कमी जास्त करू शकता. आणि एक एक करून आपण असे त्याला चांगलं असं व्यवस्थितपणे मळून घेऊन याच्या बारीक अशा लाट्या तयार करणार आहोत. तर अशाच पद्धतीने सगळ्या उंड्याच्या आपण एक एक करून असे छोटे छोट्या लाट्या करून घेतल्या आहेत आणि यावरून आपल्याला झाकून ठेवायचं म्हणजे ते सुकणार नाहीत. एक कपडा त्यावर झाकला, त्यातली एक छोटीशी लाटी घेतली मी आणि हातावर असं याला वाटीसारखा आकार करून घ्यायचा आहे. चांगला असा खोलगट आकार करा. जर असा नसेल करायचा तर तुम्ही थोडंसं पोलपाटासुद्धा याला थोडंसं लाटून घेऊ शकता आणि नंतर यामध्ये हे सारण भरू शकता. जे आपण मगाशी मसाला तयार करून घेतला तुरीच्या ह्याचा तो यामध्ये घालून घ्यायचा. जितका मसाला हवा आहे त्या आकारानुसार घालू शकता, कमी जास्त मसाला घालायचा आणि एकदम असा आपण ज्या पद्धतीने मोदक बनवतो सेम त्याच पद्धतीने याला आपल्याला मोदकाचा आकार करून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही ही स्टेप फॉलो करू शकता. तर बघा एकदम अगोदर मी असा मोदकासारखा याला आकार करून घेतला आणि नंतर त्याला थोडंसं असं प्रेस केलं आणि हलक्या हाताने याला दाबून घ्यायचं आहे. असं जास्तही जोरात दाबायचं नाही, हलक्या हाताने दाबायचं म्हणजे आपली जी कचोरी असते ती एकदम छान अशी टम फुलली जाते. तुम्हाला असं जर दाबायचं नसेल तर हलक्या हाताने याला थोडंसं बेलनाने पण लाटू शकता. 2 ते 3 कचोऱ्यामध्ये मी सारण भरून घेतलं आणि लगेच आता तळायला घेणार आहोत, म्हणजे त्या सुकणार नाहीत. तर तेल मी अगोदरच थोडंसं गरम करायला ठेवलं होतं, तर तेलाचं टेम्परेचर इथे आपल्याला जास्त हाय करायचं नाही, तेल एकदम कमी गरम हवं. कचोरी तळण्यासाठी तेल एकदम कमी गरम तेलामध्येच आपल्याला कचोरी तळायची, म्हणजे ती आतून एकदम व्यवस्थित तळली जाते आणि छान अशी खुसखुशीत होते. आणि जर का आपण हाय फ्लेमवर म्हणजेच जास्त कडक तेलामध्ये आपण ही कचोरी टाकली तर ती आतून व्यवस्थित तळणार नाही आणि कच्ची लागेल. त्यामुळे कचोरी तळण्यासाठी ना थोडासा वेळ लागतो, जितका तुम्ही वेळ द्याल तितकी ती आतून अशी एकदम अशी खुसखुशीत आणि टम फुलते. तर बघा काही मिनिटातच एकदम अशी या कचोरीला कलर आलेला आहे आणि एकदम अशी टम फुललेली आहे. पाहू शकता तुम्ही जी मार्केटमध्ये मिळते सेम तशीच्या तशीच आपली कचोरी बनवून तयार आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की घरी बनवली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करू शकता. आणि सध्या सीझन आहे, तुरीच्या शेंगा भरपूर साऱ्या आता थंडीच्या दिवसामध्ये येतात, तेव्हा या तुरीच्या दाण्याची एकदा तुम्ही कचोरी एकदा नक्कीच करून खाऊन बघा, खरंच एक नंबर लागते. तुम्ही मटारची कचोरी आणि त्याचबरोबर मुगाची कचोरीसुद्धा या कचोरीपुढे विसरून जाल. मस्तपैकी ते सगळ्या कचोऱ्या तळून घेतल्या, अशा 2 ते 3 मिरच्या देखील तळून घेतल्या. या कचोरीसोबत तुम्ही चिंचाचं पाणीसुद्धा थोडंसं घेऊन खाऊ शकता आणि नसेलच तुम्हाला चिंचाचं पाण्याची गरज तर तुम्ही डायरेक्ट अशी खाल्ली तरीसुद्धा त्याची टेस्ट आणखीनच वाढणार आहे. बघा एकदम अशी खुसखुशीत तयार झाली, कुठेही अशी कडक झाली नाही. मस्तपैकी ते आपली अशी तुरीच्या दाण्याची कचोरी बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा एकदा या सीझनमध्ये नक्कीच ही अशी कचोरी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.